नाही, हा क्षण ज्या कार्यकर्त्यांमुळे मला अनुभवायला मिळाला, दहा वर्ष आमदार म्हणून काम करत असताना आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या भविष्याचा विचार न करता आमच्या खांद्याला खांदा लावून असंख्य आंदोलनं केली, मला साथ दिली, माझ्याबरोबर प्रामाणिक राहिले. हा क्षण त्या सगळ्या माझ्या हक्काच्या कार्यकर्त्यांचा आहे. म्हणून त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आजपासून माझं काम आहे. म्हणून त्यांनी जसं जसं सांगितलं, जसा त्यांच्या मनाप्रमाणे जशी त्यांना स्वागत करायचं आहे, कारण का आज ते सगळ्या जणांनी मला साथ दिली नसती तर मी एवढा तीनदा आमदार म्हणून निवडून आलो नसतो. मी आज मंत्रिपदाची जबाबदारी जी मला मिळालेली आहे ती ह्या सगळ्यांमुळेच आहे. शेवटी हे कार्यकर्ते आम्हाच्यासारख्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना ताकद देतात, आमच्याबरोबर साथ देतात, स्वतःच्या घराची पर्वा न करता, स्वतःच्या मुलाबाळांना वेळ न देता आम्हाला वेळ देतात, आमच्यासाठी कष्ट करतात, आमच्यासाठी घाम गळतात. म्हणून आज जेव्हा त्यांचा हक्काचा लोकप्रतिनिधी जेव्हा त्यांना आज मंत्री झालेला आहे तर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की तो मंत्री झालेला आहे, कारण का ते नसते तर आजचा क्षण नसतं, ते नसते तर आजचं हे पद नसतं. म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हट्ट पुरवण्याचं काम आणि त्यांचा प्रत्येक ज्या पद्धतीने त्यांना माझं स्वागत करायचं आहे, जिथे मला उभं ठेवायचं आहे, जिथे मला कुठे प्रे क्रेनवर उभं ठेवलं असतं तेही उभं राहिलो असतो, मला बोलले असते की तुम्ही ड्रे ड्रोनवर जाऊन बसा, तिथेही बसलो असतो. शेवटी हे नसते तर आज आम्ही नसतो. म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा स्वागत स्वीकारण्यासाठी आज मी इथून आलेलो आहे आणि माझा प्रवास हा त्यांच्या साथीने आतापर्यंत जसं करत आलेलो तसं पुढेही करणार.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.